झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपली ही जी काही कावेरी आहे तिने एक खूप छान प्लॅन केलेला असतो आणि ह्या प्लॅननुसार तिने दिगंबर आणि मंदारचा खरा चेहरा सुलक्षणासमोर आणण्याचं ठरवलेलं असतं. जेव्हा आता हा मंदार इकडे घरी जातो त्यावेळेस कावेरीने मंदारच्या मोबाईलवरून या दिगंबरला एक एस एम एस केलेला असतो की मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे बाबा, तुम्ही लवकर या. आणि तेव्हा आता दिगंबर धावत पळत मंदारच्या घरी येतो आणि आता कावेरी ही बाबांना आणि या सुलक्षणाला घेऊन मंदारच्या घरी निघालेली असते, कारण तिला सर्व सत्य समोर आणायचं असतं. जेव्हा सुलक्षणा, बाबा आणि ही कावेरी इकडे मंदारच्या घरी पोचतात तेव्हा दिगंबर आणि मंदार जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा सुलक्षणा आणि ही कावेरी तिथे जातात आणि मंदारला रंगेहात पकडतात. तेव्हा आता कावेरी लगेच बोलते की मला एक सांगा, तुम्ही हा जो माणूस आहे याला आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोच करा, नाहीतर आम्ही जे काही सत्य आहे ते सर्व समजून घेऊ, कारण निशाच्या काळजीसाठी तुम्ही तरी हे करताल असं मला वाटतंय. असं पण कावेरी जी आहे ती या मंदारला बोलत असते आणि मंदारला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार? आता ही सुलक्षणा निशाचं आणि मकरंदचं जे काही लग्न ठरलेलं आहे ते कॅन्सल करणार का हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.